नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी अशा प्रकारे नवीन पद्धतीचं कॅन्डल होल्डर कसं बनवायचं हे शिकवणार आहे. खूप सुंदर दिसते आणि तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्ही हे कॅन्डल होल्डर बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी दोन कॅन्डल होल्डर बनवलेले आहेत. खूप सोपे आहेत, झटपट होतात आणि उलन पण खूप कमी लागते. एकदा नक्की ट्राय करा. इथे मी टू पॉईंट फाईव्ह एम एमचा क्रोशा घेतलेला आहे आणि इथे रेड कलरची उलन घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला मॅजिक लूप करून घ्यायचा आहे. मॅजिक लूप बनवल्यानंतर आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तीन साखळ्या घेतल्यानंतर इथे परत आपल्याला आणखी अकरा डबल क्रोशा टाकायचे आहेत, म्हणजे अकरा मोठे खांब घ्यायचे आहेत आपल्याला. अकरा मोठे खांब आणि जे अगोदर आपण तीन साखळ्याचा एक खांब घेतलेला आहे ते एक, एकूण आपल्याला बारा खांब घ्यायचे आहेत. परत आपल्याला ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आहे. बारा मोठे खांब टाकणं झाल्यानंतर आपल्याला ही रिंग व्यवस्थित पॅक करायची आहे आणि परत ह्या तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिचनं जोडायचं आहे आणि स्लिप स्टिचनं जोडल्यानंतर परत आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि जिथे आपण तीन साखळ्या घेतल्या होत्या तिथेच आणखीन एक खांब घालायचा आणि परत दुसऱ्या खांबावर पण दोन खांब घालायचे आहेत. परत तिसऱ्या खांबावर पण आपल्याला दोन खांबच घालायचे आहेत. म्हणजे आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर दोन दोन खांब घालायचे आहेत.
इथे प्रत्येक खांबावर दोन दोन खांब असं मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. आता परत आपल्याला ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचनं जोडायचं आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब आहे आणि आता त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला दोन खांब घ्यायचे आहेत. परत त्याच्या पुढच्या खांबावर एक खांब आणि परत त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब, म्हणजे आपल्याला या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर एक खांब दोन खांब एक खांब दोन खांब असं विणायचं आहे. असंच मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. प्रत्येक खांबावर एक खांब दोन खांब, इथे मी असंच राऊंड कंप्लीट करून घेते. हे बघू शकता, इथे मी एक राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. परत आपल्याला ह्या तिसऱ्या खांबावर स्लिप स्टिचनं जोडायचं आहे आणि आता इथे परत तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या झाल्यानंतर परत त्याच्या पुढच्या खांबावर एक खांब घालायचा. आता हे दोन खांब झाल्यानंतर हे तिसरा आणि चौथा खांब आपल्याला एक खांब करायचा आहे. त्यासाठी इथे अर्धा खांब करून घ्यायचा आणि परत दुसऱ्या खांबावर पण अर्धा खांब करायचा आहे आणि ह्या दोन्ही खांबाचा एक खांब करायचा आहे. इथे एक दोन खांब केलेले आहेत आणि ह्या दोन्हीचा एक केलेला आहे. असंच आपल्याला ह्या पूर्ण राऊंडमध्ये करायचं आहे. एक खांब एक खांब आणि परत तिसरा आणि चौथा हा दोन्हीचा एक खांब करायचा आहे. इथे आपल्याला असंच हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. असंच मी इथे एक राऊंड कंप्लीट केलेला आहे. परत आपल्याला तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचनं जोडायचं आहे आणि परत त्याच्या पुढच्या खांबावर पण आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे आणि नंतर आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आपल्याला आणखीन एक हाफ डबल क्रोशा म्हणजे अर्धा खांब घ्यायचा आहे. परत एक डबल क्रोशा म्हणजे एक मोठा खांब घ्यायचा आहे आणि परत एक साखळी आणि परत तिथेच आपल्याला एक मोठा खांब घ्यायचा आहे म्हणजे डबल क्रोशा. एक मोठा खांब घेतल्यानंतर परत दोन आपल्याला हाफ डबल क्रोशा घ्यायचे आहेत म्हणजे दोन छोटे खांब. आता आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. परत त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिचनं जोडायचं आहे आणि परत आता दुसऱ्या साखळीसाठी इथे मी दोन साखळ्या घेतलेल्या आहेत. परत आपल्याला इथे एक अर्धा खांब करायचा आहे. परत आता इथे एक मोठा खांब करायचा आहे म्हणजे डबल क्रोशिया. परत एक साखळी, परत एक मोठा खांब आणि परत दोन अर्धे खांब. अशाच आपल्याला पाकळ्या बनवत जायचं आहे. इथे मी असंच एक राऊंड कंप्लीट करून घेते. अशा प्रकारे पूर्ण इथे मी पाकळ्या कंप्लीट करून घेते. हे बघू शकता इथे मी दोन कॅन्डल होल्डर तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.